पेठवडज येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत व कर्मचारी निवाऱ्यांची इमारत बांधण्यासाठी निधी मंजूर करून, तसेच पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 ची इमारत व कर्मचारी निवाऱ्याची इमारत बांधकामासाठी निधी उपलब्ध करणे, प्राथमिक आरोग्य केंद्रातील रिक्त पदे भरण्याबाबत आश्वासित करून पदे अद्ययावत भरली नाहीत ती भरण्यात यावी, जिल्हा परिषद हायस्कूल अंतर्गत रिक्त पदे भरण्यात यावी या व प्रमुख मागण्यांसाठी पेठवडज येथील उपोषणकर्ते नारायण काळबा गायकवाड यांनी जिल्हा परिषद कार्यालयात उपोषण सुरू केलं आहे. पेठवडजचा विकास व्हावा या मागणीसाठी नारायण गायकवाड यांनी हे आंदोलन सुरू केले. प्रशासनाने वेळीच दखल नाही घेतल्यास आपण कठोर भूमिका घेणार असल्याची प्रतिक्रिया उपोषणकर्ते नारायण काळबा गायकवाड यांनी दिली आहे.
मी उपोषणकर्ता नारायण काळबा गायकवाड, पेठवडज येथील ग्रामपंचायत सदस्य आहे. पेठवडजची बिल्डिंग टोटली खराब झालेली आहे. धडधडधड पाणी गळते, क्वार्टरमध्ये पाणी गळते, राहायला जागा नाही PHCच्या बाबतीत. त्याच्यानंतर घरकुलचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे आणि पशुसंवर्धनची सुद्धा बिल्डिंग त्याच अवस्था आहे. गावाला पशुसंवर्धन दवाखाना आहे, मदर PHC आहे. हे सगळे प्रश्न घेऊन मी शासन दरबारी आलो. शिवसाहेब मॅडमच्या किंवा जिल्हा परिषदच्या परिसरामध्ये उपोषणाला बसला. जोपर्यंत हे प्रश्न सॉल्व्ह होत नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.